सोमवारची शिवामुठीची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. ना आवडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहावयास गुरांचं बेट दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण महिना आला. पहिल्या सोमवारी ही रानात गेली. तेथे नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, तुम्ही कुठं जाता? महादेवाच्या मंदिरात जातो, शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? पतीची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांपासून सुख समाधान मिळतं. तीही त्यांच्याबरोबर मंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. काय तुम्ही कोणता वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? थोडं तांदूळ घ्यावे, शिवराई, सुपारी, गंधफूल, दोन बेलाची पानं घेऊन महादेवाची मनोभावे पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मुठ ईश्वरा देवा, सासरच्या सर्व माणसांना आवडती कर असं म्हणून तांदूळ व्हावेत. दिवसा झोपू नये, उष्टमाष्ट खाऊ नये. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपवास निभावला नाही तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करून देवाला बेल व्हावं आणि न बोलता जेवण करावं. हा वसा पाच वर्षे वसावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीसाठी घेत जावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा ननंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दिवसभर ओम नमः शिवायचा जप केला आणि दूध पिऊन झोपी गेली. दुसऱ्या सोमवारी नावडतीनं घरातून सर्व सामान घेतलं. रानात जाऊन नागकन्यांबरोबर मोठ्या भक्तिभावाने पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांना, दिराभावांना, ननंद जावांना, माझ्या पतीला मी नावडती आहे तरी आवडती कर देवा असं म्हणून तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. रात्री दूध पिऊन झोपी गेली. सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. मार्ग काट्याकुट्यांचा आणि कठीण आहे. साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी पूजेचं सामान घेऊन ती देवपूजेला निघाली. तेव्हा तिच्या मागोमाग घरातील सर्व माणसं निघाली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रानातून जाताना काहीच त्रास झाला नाही.
कारण तिला रोजची सवय होती. पण इतरांना काटे कुठे लागले, नावडती आजपर्यंत कशी येत असेल याची त्यांना जाणीव झाली. तिची दया आली. नावडतीला चिंता पडली. तिनं देवाचा धावा केला. अंतःकरणापासून प्रार्थना केली. नागकन्या, देवकन्या या सह सर्व सहवर्तमान देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या डोलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीनं नेहमीप्रमाणे भक्तिभावाने पूजा केली, मनोभावे प्रार्थना केली व मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर त्याचं प्रेम वाढलं. तिला दागिने दिले. राजा खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. पागोटं घेण्यासाठी राजा देवळाकडे गेला. तिथं एक लहान देऊळ, एक पिंड, आपण केलेली पूजा, खुंटीवर पागोट आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. शिवामुठीचा वसा वसला म्हणून ती नावडतीची आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण. सोमवारची शिवामुठीची कहाणी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ही.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.